Good morning सर्वांना. आजच्या ब्लॉगची सुरुवातच मस्त अशी चहाने झालेली आहे. सकाळी चार वाजता उठलेले, फ्रेश झाले आणि अभ्यासाला लागले. तर थोडीशी झोप येत होती, त्या चहा बनवायला टाकला होता आणि इकडे मी चहा उकळायची वाट बघत होती. सकाळी चहा पिल्याशिवाय फ्रेशच वाटत नाही. किती ट्राय केलं चहाची सवय काय कमी होत नाही, तरी बऱ्यापैकी कमी केलेला आहे. दिवसातून दोन वेळेसच पिते. आणि आता बऱ्यापैकी नोट्स काढून झालेले आहेत, त्यामुळे मग त्या नोट्समधूनच स्टडी करत असते. कारण सकाळी उठल्या उठल्या लॅपटॉपच्या स्क्रीनसमोर जर बसलं ना तर लगेच झोप येते आणि डोळ्यांना त्रास होतो. त्यामुळे मग मॉर्निंगला ना जेवढ्या नोट्स काढलेल्या आहेत तेवढा स्टडी करत असते, दुसरं काही जास्तीचं करत नाही. नवीन टॉपिकच्या नोट्स काढायच्या म्हटलं तर सकाळी खूप टाईम जातो. तेवढ्या टायमिंगमध्ये इकडे दोन ते तीन पॉईंट कवर होतात जास्तीचे, त्यामुळे मग आता जे नोट्समध्ये आहेत तेच कवर करून घेते. मॉर्निंगला सकाळी मी उठले की लगेचच आत उठून बसते, त्यामुळे मग तिला झोपवण्यात आणि नंतर परत अभ्यासाला बसण्यात मग थोडासा टाईम जातो. त्यामुळे असं वाटते की रात्री ती झोपल्याच्या नंतर मग थोडा वेळ स्टडी करत बसावा, पण तिला खाऊ घालून झोपवणं आणि त्यानंतर जेवणं, बाकीची आवरावर, त्यातच मग बा साडेदहा अकरा वाजून जातात. बघू आता कसं ॲडजस्ट होतं आहे. एक दोन दिवस नाईटला स्टडी करून बघायचा, नाहीतर मग आपलं रेग्युलर जसं चालू आहे तसं चालू ठेवायचा. तर आज एन एल पी आणि जनरेटिव्ह ए आय ह्या दोन टॉपिक्सवरचे सगळे सब टॉपिक्स कव्हर केलेले होते. ह्या दोन टॉपिक्सवरच्या नोट्स काढायलाच मला दहा ते पंधरा दिवस गेले होते, पण आज दोन ते अडीच तासामध्ये पूर्ण रिवाईज करून झालेलं आहे, त्यामुळे मी खूप खुश होते. तसं पाहायला गेलं तर अशा थेअरी बऱ्यापैकी कव्हर होते, पण कोडिंगकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे, तर त्याची चांगली प्रॅक्टिस करायला पाहिजे. तर आता माझे दोन्ही टॉपिक्सवरचा स्टडी झाला होता. इथे थोडंसं रिवाईज करून बघत होते, म्हणजे जे काही झालेलं आहे ते रिकॉल करत होते आणि स्टडी झाला होता. तर बाकीची कामं करायची होती, तर त्यामुळे मग स्टॉप केलं. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता किती फ्रेश वाटतंय सकाळ सकाळी.
Good morning. तर आता वाजलेले आहेत साडेसात आणि आज माझा बऱ्यापैकी स्टडीसुद्धा झालेला आहे. तर आता फ्रेश वगैरे होऊन टिफिनची तयारी करते. आज झोपलेली आहे तोवर सगळी कामे आवरून घेते. Good morning. तर आता मी रेडी झालेली आहे आणि आदू पण उठलेली आहे, तर इथलं सवरून घेतलं आहे. आता स्वयंपाकाला लागते.
बरेच दिवस झाले साडी काही घातलेली नव्हती. आपलं जे रेग्युलरचे ड्रेसेस वगैरे आहेत ते घालायची आणि संक्रांतीला घातली आणि हळदी कुंकाला वगैरे घातलेल्या. तर त्या साड्यांमध्ये मला ही एक साडी सापडली. एक दिवस हळदी कुंकाला जाताना या साडीवरती हे असं ब्लाऊज थोडंसं मिसमॅच करून वेअर केला तर छान वाटली साडी आणि एकदम हलकी फुलकी असल्यामुळे तर मग खूप छान वाटते. तर त्यानंतर परत मग मला ही साडी घालू वाटली, तर आज मी ही साडी वेअर केलेली आहे. कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता एकीकडे दूध तापायला ठेवलं होतं आणि चपात्यांसाठी पीठ मळून घेत होते. आणि किचनमध्ये यायच्या आधीच आदूची झोप झाली, तर ती उठली होती, मग तिला पाच दहा मिनिट घेतलं आणि नंतर मग इकडे कामाला लागली. तोवर तिला मग इकडे खेळणी दिलेली आहे काढून, तर ती खेळणी खेळत बसली होती. तर तिला म्हटलं दूध बिस्किट खाते का, तर नको म्हणली, मला मॅगी खायची. तर बरेच दिवस झाले तिला मॅगीसुद्धा केलेली नव्हती. तर ठीक आहे म्हटलं, तर आज मॅगी करूयात. आदूला ना मी जास्ती मॅगी देत नाही, म्हणजे बऱ्यापैकी दोन ते तीन दिवसाला ती मॅगी मागते, पण तिला ना खूप थोड्या प्रमाणात मॅगी देत असते. म्हणजे मॅगीचं जे चौदावाला मोठं पॅकेट आहे ना, तर त्यामध्ये तीन ते चार वेळेस मॅगी करते तिला, कारण ती दूध चपाती वरण पोळी वगैरे खात असते, पण पोहे वगैरे असं दुसरं काही खात नाही. त्यामुळे थोडंसं टेस्ट चेंज म्हणून मग तिला मॅगी देत असते. आणि आता हिची मॅगी होईपर्यंत इकडे मी भाजीची तयारी करून घेत होते. आज टिफिनला करणार होते भरलं वांगं. मला तर खूप आवडते, तुम्हाला आवडते की नाही? भाजी बनवायच्या आधी आदूला ही मॅगी देऊन येते आणि त्यानंतर मग भाजी बनवते. मसाला वांगं बनवण्यासाठी मी ते कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि कढईमध्ये फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर मग ही कांदा, टोमॅटो वगैरे टाकून मस्तपैकी फ्राय करून घेतले. ते छान फ्राय होते तोवर इकडे वांग्यामध्ये भरण्यासाठी जे स्टफिंग आहे ते तयार करून घेते. तर सुरुवातीला तर शेंगदाण्याचा कूट घेतला, त्यात कुटलेला लसूण, कोथिंबीर टाकून घेतली आणि मसाले टाकून घेतलेले आहेत. आणि वांग्याच्या भाजीमध्ये काळा मसाला आणि कांदा लसूण मसालाच वापरते आणि कलर खूप छान येतो भाजीला. आणि सगळं मिश्रण एकत्र करून मग वांग्यामध्ये भरते आणि मग हे वांगे फ्राय करून घेते. वांगे छान लालसर झाल्याच्या नंतर थोडंसं गॅस कमी करून त्यावरती अशी ताट ठेवते. एक दोन वाफा झाल्याच्या नंतर मग थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं. डब्यासाठी तर मी अशीच भाजी बनवते, तुम्ही कशी बनवता ते नक्की कमेंट करून सांगा.
फिनिश केलं का? फिनिश केलं? Good girl. अरे बापरे, मॅगी फिनिश केलं तू? खाऊ खाऊ, तुला आवडते ना? आता खेळते का? आता नाही नाही, जा जा.
भाजीचा छोट्या गॅसवरती शिफ्ट करून मग इकडे पाणी तापायला ठेवलं होतं. तोपर्यंत मग टाईम होता तर मग देवपूजा करून घेतली.
इथे पाणी पण तापलं होतं आणि भाजी पण झाली होती, तर चपात्या करायला घेतल्या. तर टिफिनमध्ये रोज सकाळी मी चपात्याच करत असते आणि संध्याकाळी कधी भाकरी कधी चपात्या असं करत असते. परत पाहिले की आदूच मागे लागते, मम्मा पीठ दे पीठ दे करून. तर तिला पहिले पीठ मळल्याच्या नंतर थोडीशी कणिक द्यावी लागते. भाकरी करायला घेतलं तरीही ती तशीच करते. पण तिची एक गोष्ट मला खूप आवडते, कुठलीही गोष्ट ऑब्झर्व करून ती लगेच ग्रास्प करून घेते. म्हणजे ना चपातीचं पीठ असलं ना तर ती बरोबर पोळपाट बेलणं घेऊन चपाती लाटते आणि भाकरीचं पीठ दिलं ना तर ती थापत बसते. अजून अडीच वर्षाची सुद्धा नाही झालेली, पण तरीही एवढं कळतंय. आणि कुठलाही एखादा नवीन शब्द जर तिला माहिती नसेल की काय म्हणतात त्याला, तर ती जोपर्यंत तिच्या लक्षात राहत नाही तोपर्यंत सारखी सारखी विचारत राहणार की याला काय म्हणतात. जसं की तिला वरणपोळी खायला दिल्याच्या नंतर त्यात मोहरी किंवा कोथिंबीर दिसली ना ती सारखी काढते आणि विचारते मम्मा हे काय हे काय, आणि नेक्स्ट टाइम मग ती बरोबर सांगणार की मम्मा मोहरी, मम्मा कोथिंबीर. तर आता माझ्या चपात्यासुद्धा होत आल्या होत्या आणि भाजीसुद्धा झालेली आहे. कालच्या एक दोन चपात्या बाकी होत्या तर त्याचा चुरमा पण करून घेतला. आणि हे बघा इकडे आपली भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. तर आता साडे अकरा वाजून गेलेले आहेत आणि आदू बराच वेळ बाहेर खेळली, तर तिला कशी तरी घरात आणलेली आहे आणि तिला खाऊ घातलंय आता जुजूमध्ये बसून. तर थोडा वेळ आता मी जुजू खेळणार, अशा मस्त जुजू जुजू. काय करते तू? अभ्यास कुठे? अभ्यास अभ्यास कुठे? अभ्यास मला सांग ना आदू, तुला स्कूलला जायचं होतं ना आज, मग काय झालं?
मला दादा खूप नाही लागले.
नाही नाही ती गाडी थांबली नाही ना, स्कूल बस थांबली नाही ना. आदू पळत पळत आली होती स्कूल बसमध्ये बसायला ना, पण बस थांबली नाही पिल्लूसाठी. मग आता काय करायचं?
मला आंबूस
आपण आपण दुसऱ्या स्कूलमध्ये जाऊ, मग दुसरे मग दुसरे बसवाले मामा येतात, मग ते आदूला घेऊन जाते स्कूलवर. ओके बरं.
काही याकडं
काय नाही लागलं. हां, तसं लागलं मला. अशा मोठा जुजू दिला ना, मग मला लागलं. अरे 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 गोल गोल गोल. आदूला झोपून जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर लगेचच अभ्यासाला बसली होती. थोडा वेळ अभ्यास केला की लगेच आदू उठली, तिला थोडा वेळ घेऊन बसले आणि त्यानंतर मग तिला खेळणी दिली तिची काढून, तर ती खेळत होती इथे. पण मला जास्त त्रास देत होती, खूप गप्पा मारत होती बघा आता.
हे आबुश कर, हे माझे आबुश, हे कर, हे आबुश कर, हे आबुश कर, हे मी आबुश करते. एक दोन पाच मी एक दोन पाच आबुश.
इंडिपेंडंट व्हेरिएबल्स, इंडिपेंडंट व्हेरिएबल्स.
ए मम्मा, ए मम्मा, हे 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 नको, हे हे माझे आहे.
हम्म. बरोबर. हां, हे ते मला लागते.
नाही कर हे ते कुठे
Independent variables, input columns,
हे माझं आबुश, हे आबुश, हे आबुश करते, हे माझं आबुश.
independent. आदू जागी असल्यावर असा तिचा गोंधळ चालू असतो आणि दिवसभर जास्त वेळ झोपतसुद्धा नाही. अर्धा ते एक तासात लगेच उठून जाते. थोडा वेळ स्टडी केला आणि त्यानंतर मग कपड्यांच्या घड्या घालणं, भांडी वगैरे थोडी काही जी कामं बाकी होती तर ती केली आणि फ्रेश होऊन बाहेर घेऊन गेले तिला. तर पार्किंगमध्ये साधू पडली. जवळच इथे एक शेत आहे, तर तिथल्या मावशी भाजीला घेऊन आल्या होत्या. त्यांचा भाजीपाला सगळा काही संपला होता, पण हरभऱ्याच्या एक दोन कांड्या त्यात बाकी होत्या, तर त्या आदूला दिल्या आणि तिला त्याची टेस्ट लागली, तर तिने परत खाऊ खायचा म्हणून माझ्या मागे लागली. तर त्यांच्या शेतामध्ये जाऊन मग परत हरभरा आणि कांद्याची पात घेऊन आले होते. इकडे आमचे आहो न्यूज लावून बसले होते, कॉपीराईट येईल त्यामुळे मग इथे म्यूट केलेलं आहे.
काय खाते तू? हं?
आदू तर मन लावून खात बसली होती, तिचं लक्षसुद्धा नव्हतं, कारण गावरान आणि ताजं ताजं असल्यामुळे खूप छान लागत होतं. आणि कांद्याची पातसुद्धा तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी काढून दिलेली आहे. तर इथे आता संध्याकाळच्या जेवणाची तयारीसुद्धा करायची आहे आणि त्याआधी इकडे मिस्टरांसाठी चहा ठेवलेला आहे. आजच्या पुरतं एवढंच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या ब्लॉगची सुरुवात आणि शेवट दोन्ही चहाने झाला, तसाच तुमचा दिवसही गोड जावो चहासारखा. Bye bye.